गोष्ट म्हणजे आज एक वर्ष होऊन गेले, पाटील उपोषणाला बसले. माणुसकी ह्या नात्याने, शांतता ह्या नात्याने आम्ही आजपर्यंत सरकारच्या ज्या ज्या काही त्यांनी आम्हाला अवधी मागितला तेवढा आम्ही अवधी देऊन सामंजस्याने हे आंदोलन पुढे पुढे आणत आलो. परंतु आजपर्यंत ह्या आंदोलनाची दिशा त्यांना भरकटवायची आहे, त्यांना आमच्या मैती बघायच्या आहेत. आज उपोषणाचा पाचवा दिवस असून सुद्धा जर सरकारकडनं कुठलाही अध्यादेश निघत नाही, कुठला मंत्री येत नाही, उपोषण सोडण्यासाठी कोणी प्रवृत्त करत नाही, म्हणजे हे काय माणूस मारायची वाट बघतायत का? आज एक वर्षाच्या आंदोलनानंतर सुद्धा वाशीचा खोटा GR देऊन सुद्धा त्यांचं मन भरलं नाही का? आज पाटलांबरोबर असंख्य आमचे समाज बांधव सुद्धा उद्यापासून आंदोलनाला बसणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत. म्हणजे हे जीव घेणं सरकार आहे का? यांनी नक्की ठरवलंय काय, काय करायचंय? तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जर आम्हाला इथून पुढे जाऊन दिलं नाही तर याला एक हिंसक वळण लागेल. आम्ही अतिशय म्हणजे शांततेच्या परीने आम्ही चाललेलो आहोत आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा आम्ही फक्त शांततेने विचारणार आहोत, काय प्रॉब्लेम आहे बाबा, तुम्हाला आरक्षण द्यायचं नाही आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुम्ही जो GR दिला, गुलाल उधळला, मिठाया वाटल्या, मग हे सगळं खोटं आहे का? म्हणजे तुम्ही चेष्टा लावली का आमच्या आंदोलनाची? जरांगे पाटलांची चेष्टा लावली आहे का? नक्की ठरवलंय का? दुसरं तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं की आत्ताच झालेल्या इलेक्शनमध्ये लोकसभेला आम्ही आमचा इंगा दाखवलाय ना, मग इथून पुढं काय होईल याचं ते ठरवतील. इथून पुढच्या विधानसभेचे इलेक्शन्स आलेले आहेत, त्याच्यामध्ये काय होतंय मग बघा, मग तर तुमचं सुपडाच साफ होईल. आज मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की आपण एक मराठा समाजाचे आमचेही समाज बांधव आहात, आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत अंकुश भाऊ, बरोबर आहे ना? आणि त्या अपेक्षांचा तुम्ही भंग केला, तुमचा कार्यकाळ संपत आला तरी सुद्धा तुम्ही म्हणजे तुमचा कार्यकाळ संपायची वाट बघताय आणि तो संपल्यानंतर मग दुसरं कोणतरी येईल, म्हणजे ढकलाढकलीचं काम चाललंय का? म्हणजे तुम्ही लोकसभेची इलेक्शन काढून घेतली का? तर त्याच्यासाठी तुम्ही अवधी मागितलं का? गेल्या दिवाळीमध्ये सुद्धा दिवाळी आहे म्हणून आपल्याला अवधी मागितला, दिवाळीनंतर पुन्हा एकदा आपण आंदोलन केलं तेव्हा सुद्धा गाजर दाखवलं. अहो, जो गेल्या वेळेस वाशीपर्यंत जो मोर्चा आला ना, आता धडक मोर्चा आम्ही विधानसभेवरती नेऊ न थांबता, ह्याच्यासाठी मग तयार राहू, आम्ही थांबणार नाही. उद्या लाठीचार्ज करायचा आहे का तुम्हाला? तुम्हाला हिंसक वळण द्यायचं आहे का? काय करायचं असेल ते करा, आम्ही तयार आहोत.